वनभोजनामधला आपला हा पहिला टप्पा इथं संपला आणि तुम्ही छान छान भाकरी बनवल्या आहेत. आत्ता जेवणाच्यासाठी बघा पाठीमागं एवढं ताव मारण्यासाठी बसलेली ते सगळे हा वाट पाहतायत. बर, आता तुम्ही ह्या भाकरी बनवल्या आहेत, बघा काय छान भाकरी, वा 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 छान. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून ह्या भाकरी बनवल्या आहेत. किती बनवल्या तेजू?
पंधरा.
तुम्ही पंधरा बनवल्या, तुम्ही वीस, पंधरा, वीस, वीस.
पंधरा. वीस. वीस.
आणि या बाजूला आणखी काही मुली बसलेल्या आहेत, वीस एक भाकरी आणखी होत आहेत. जवळपास एकशे वीस भाकरी या लेकरांनी अगदी एक तासाभरामध्ये बनवल्या आहेत. आम्ही कुठं कमी आहोत का?
नाही.
एका तासाभरात तुम्ही सगळ्यांनी मिळून एकशे वीस भाकरी, वा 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 छान, तुमचं कौतुक हा. आणि तेजू, मजा आली का? का त्रास झाला?
हो सर. नाही, त्रास झाला पण मजा आली.
मजा त्रास झाला पण मजा आली. तुम्हाला काय वाटतं अश्विनी?
आम्हाला पण मजा आली.
मजा आली? हा, खूप धूर लागला, आम्ही बघत होतो, डोळ्यातून पाणी येत होतं, पण तरी तुमचा तो कार्यक्रम सुरूच होता. आमच्या खुशीची अवस्था तर फारच बिकट झाली, पण मजा आली. हा, काय वाटलं तुम्हाला ईश्वरी, भाकरी बनवण्याचा काय अनुभव आहे तुमचा?
मला ना फार मजा आली भाकरी बनवताना, म्हणजे काही तुटत होत्या तर काही व्यवस्थित होत होत्या आणि तव्यावर टाकताना तर फारच मजा येत होती.
हा, तव्यावर टाकताना हे फार मजा येत होती आहे की नाही?
आणि यातून आम्हाला कळालं की आईला जसं आईला किती चटका बसतो भाजी पोळी टाक टाकण्याच्या टायमाला, पण पोळी जर भाजली तर मुलं त्या भाकरीला नाव ठेवतात, पण स्वतः जर आता आपण आम्ही भाकरी बनवलो तर या भाकरीना जर कोणी नाव ठेवलं तर कसं दुःख वाटतं हे आम्हाला कळालं.
वा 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 वा, खूप अमूल्य असा संदेश ईश्वरीच्या बोलण्यातून आला. बघा की जर कच्ची भाकर आहे किंवा करपलेली आहे म्हणून आपण टाकून देतो, तर पण ती भाकरी करताना किती मेहनत लागते याची आज आम्हाला जाणीव झाली. आणि मुलींनो, तुम्ही असं काही ताण घेऊ नका. आमच्या तुमच्या हातून कच्च्या राहिल्या असतील, करपल्या असतील तरी आम्ही नाव नाही ठेवणार. आज आम्ही प्रत्यक्ष पाहिलंय आणि तुमच्या ह्या पाठीमागं जे बसलेले आहेत बघा, हे इकडं वाट पाहत, हे सुद्धा तुमच्या ह्या भाकरींचं स्वागत करणार आहेत. आणि बघा बाळांनो, हा जीवनातला अविस्मरणीय असा हा क्षण आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या सगळ्यांना, आमच्या ह्या इकडं गुरुजी आहेत, बाकी तुमचे मित्र आहेत, या सर्वांना तुम्ही छान असा मेजवानी दिली आहे. सगळ्यांनी मिळून भाजी आणि भाकरी बनवून तुम्ही हे केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं फार फार कौतुक आहे. मला वाटतं खुशी काही सांगायचं काही याच्याबद्दल?
मी जेव्हा भाकरी करत होते तेव्हा मला खूप छान वाटत होतं. आणि मी मी जेव्हा एकदा मी मी जेव्हा भा भाकरी टाकत होती तेव्हा एकदा माझा थोडा हात भाजला, पण तरी पण मी
हो हो, हात हात भाजला आहे की नाही? तर काही हरकत नाही खुशी. अ, हा एक अनुभव असतो आणि त्या अनुभवातून आपण शिकत असतो. अ, इकडं आणखी रुपालीचा हा चालूच आहे. रुपाली अतिशय गुणवंत असं लेकरू आहे आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी काम चालू आहे पायल चंते. हां, आणि या अ, भाकरी आता अगदी आमच्या मुख्याध्यापकांना सुद्धा भूक लागलेली आहे. अगदी ते अ, बोलवत आहेत. आता आपण तिकडे जाऊया. अ, सरांना भूक लागलेली, आपण जाऊया तिकडे. हां.